हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्त असे गुबगुबीत आणि एकदम टुमटुमीत आलू पराठे पाहणार आहोत. भरपूर सारण भरून हे आलू पराठे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी कुकरला बटाटे लावून घेतलेले आहेत. आपले बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर इथं मी 2 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक पळी भरून तेल घालायचं आणि यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण कणिक ज्या पद्धतीने भिजवून घेतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. तर इथं मी बटाट्यामध्ये खूप जास्तीचं पाणी न घालता अगदी थोड्या पाण्यामध्येच आपले हे बटाटे शिजवून घेणार आहे. तर मी अगदी थोडंसं पाणी घालून याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर तुम्हाला डायरेक्ट कुकरला बटाटे लावायचे नसतील तर तुम्ही त्यावरती जाळी ठेवून कुकरमध्ये एक डब्बा ठेवून त्यावरती जाळी ठेवून जाळीवरती जरी बटाटे ठेवले तरी चालेल, तसे जरी उकडून घेतले तरीसुद्धा चालते. तर या पद्धतीने मी ही कणिक भिजवून घेतलेली आहे. त्यावरती थोडंसं तेल घालून परत एकदा छान अशी आपल्याला ही कणिक मऊसूत करून घ्यायची, म्हणजे आपली कणिकसुद्धा छान अशी मऊसूत भिजते. तर या पद्धतीने मी कणिक छान अशी भिजवून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही अशीच भिजत ठेवायची आहे. आपली कणिकसुद्धा भिजत आहे, आपले बटाटे शिजत आहे, तोपर्यंत इथं आपण वाटण पाहूया. तर इथं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, थोडंसं आलं आणि 10 ते 15 लसणाची पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिक्सर जारमध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये हे सर्व साहित्य काढून छान अशी याची ठेचा करून घ्यायचा आहे. आता आपले बटाटेसुद्धा छान उकडलेले आहेत. याची साल काढून घ्यायची. नंतरनं आपले थोडेसे बटाटे कोमट आहेत, अगदी थंड करून घ्यायचे, म्हणजे आपलं हे मिश्रण पातळ होणार नाही. आणि इथं या अशा पद्धतीने मी हे बटाटे खिसून घेणार आहे. मीडियम साईजची खिसणी घेऊन व्यवस्थित आपले हे बटाटे खिसून घ्यायचे. आपण जर हे बटाटे खिसून जर घेतले तर अगदी मस्त आपलं सारण एकसंध असं तयार होतं. यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं ते सुद्धा घालायचं आहे. इथं मी 1.5 चमचा भरून वाटण घातलेलं आहे. अगदी छोटा पाव चमचा भरून हिंग घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक मोठा चमचा भरून धना पावडर घालायची आणि अगदी पाव चमचा भरून लाल मिरची पावडर घालायची आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. भरपूर ह्याच्यात कोथिंबीर वापरली तर आपले हे आलू पराठे खायला खूप टेस्टी लागतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जर आपलं पातळ होऊ नये असं वाटत असेल तर यामध्ये बटाटे शिजताना अगदी थोडंसंच पाणी घालायचं, म्हणजे आपलं हे मिश्रण पातळ होणार नाही. मी परत एकदा हातावरती थोडंसं तेल घेऊन या पद्धतीने या मिश्रणाचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला पटापट असे आपल्याला आलू पराठे लाटता येतात. तर अशा पद्धतीने मी हे सर्व गोळे तयार करून घेणार आहे.
तर आपले मस्त असे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला आहे. आता एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन व्यवस्थित हातावरती थोडासा मऊ करून पिठामध्ये घोळवून घेतला. नंतरनं आपण ज्या पद्धतीने पुरणाची पोळी लाटतो अगदी त्या पद्धतीनेच या कणकेची वाटी करून घ्यायची. अशा पद्धतीने जर वाटी करून आपण हे आलू पराठ्याचं सारण जर यामध्ये भरलं तर अगदी मस्त असे आपले आलू पराठे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने पुरणपोळी करतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला इथं हे बटाट्याचं मिश्रण यामध्ये घालून त्यावरती थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि व्यवस्थित असं याचं तोंड बंद करून परत एकदा पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी हलक्या हातानेच आपल्याला हे पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आपल्याला हा पराठा खूप जाडही ठेवायचा नाही किंवा एकदम पातळही लाटायचा नाही, तर अगदी मीडियम स्वरूपाचा आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. तर अशा पद्धतीचा हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर अगदी कडेपर्यंत आपले हे सारण पसरलेलं आहे. भरपूर असं सारण भरून आपला मस्त असा गुबगुबीत असा हा पराठा तयार होतो. तर इथं मी आता आपला तवासुद्धा छान तापलेला आहे, त्यावरती हा पराठा टाकून घेतला. त्याच पद्धतीने मी दुसरासुद्धा पराठा तसाच लाटून घेणार आहे. तर इथं मी परत एकदा छोटासा कणकीचा गोळा घेऊन आपण जसं पहिल्यांदा दाखवलं अगदी त्या पद्धतीनेच त्या कणकेची व्यवस्थित अशी हाताने वाटी करून घ्यायची. आपला गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे आणि इथं त्याच पद्धतीने परत एकदा दुसरा बटाट्याचा मिश्रणाचा गोळा घेऊन यामध्ये भरून व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तर इथं मी आपला हा पहिला पराठा व्यवस्थित असा उलटून घेतलेला आहे. यावरती तेल, तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने मस्त आपल्याला दोन्ही बाजूने सुद्धा छान असा खरपूस रंगावरती आपल्याला हे पराठा भाजून घ्यायचा आहे. तर अगदी टमटमीत फुगलेला मस्त गुबगुबीत काटोकाट सारण भरलेला आपला हा आलू पराठा तयार होतो. तर अगदी मस्त खरपूस रंगावरती हा आलू पराठा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी हे सर्व बाकीचे पराठेसुद्धा असेच तयार करून घेणार आहे. आता इथं मी याच पद्धतीने दुसरासुद्धा पराठा असाच लाटून घेणार आहे. तर या पद्धतीनेच मी हे सर्व पराठे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हे पराठेची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.